मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व कायद्याच्या विद्यार्थी मित्रांचे तसेच कायद्याप्रती आवड असलेल्या सर्व सजग व जागरूक नागरिकांचे स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण BNS म्हणजे की भारतीय न्याय संहिता या नवीन कायद्यातील कलम 74, 75, 76, 77 आणि 78 पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे कलम म्हणजे पूर्वीच्या भारतीय दंडविधान संहितेतील म्हणजे की IPC, Indian penal code या संहितेतील कलम 354, 354A, 354B, 354C आणि 354D हे जुने कलम आता संपलेले आहेत, त्यांचं ते संपुष्टात आलेले आहे. त्या कलमांच्या ऐवजी आता नवीन कलम 354च्या ऐवजी आता कलम 74 आलेला आहे. तसेच 354Aच्या ऐवजी कलम 75 आलेले आहे, 354Bच्या ऐवजी कलम 76 आलेले आहे, 354Cच्या ऐवजी कलम 77 आणि 354Dच्या ऐवजी कलम 78 आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे कलम 74 ते कलम 78पर्यंतचे जे एखाद्या महिलेसंदर्भातले विनयभंगाच्या संदर्भातले जे गुन्हे आहेत, या गुन्ह्यांमध्ये नवीन कायदा BNS म्हणजे की भारतीय न्याय संहितेमध्ये काय बदल झालेले आहेत किंवा काही बदल झालेले आहेत का, किंवा याच्यात काही शिक्षा किंवा गुन्ह्याचे स्वरूप किंवा तसेच गुन्हा चालवण्याचे काही बदल केलेले आहेत का, याबाबत आपण मित्रांनो थोडक्यात पाहणार आहोत. तर मित्रांनो, कलम 74 म्हणजेच स्त्रीचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने हमला किंवा फौजदारी पात्र बलप्रयोग करणे, हा जशाला तसा BNSमध्ये हे कलम ठेवण्यात आलेले आहे, जे की आता ते कलम 74 आहे. तर मित्रांनो, कलम 75 म्हणजेच की जुने 354A sexual harassment म्हणजेच की लैंगिक सतावणूक. तर मित्रांनो, कलम 75 सेक्शुअल हॅरेसमेंट यामध्ये एक खूप मोठा बदल केलेला आहे. 354A म्हणजेच की आत्ताचा 75, कलम 75 प्रमाणे यापुढे जर कलम 75 प्रमाणे गुन्हा घडला तर सदरचा गुन्हा हा दखलपात्र स्वरूपाचा असून अजामीनपात्र आहे. तसेच नवीन बदल म्हणजे सदरचा गुन्हा आता हा सत्र न्यायालयात चालणार आहे, म्हणजेच की सेशन ट्रायबल करण्यात आलेला आहे. यापूर्वी हा गुन्हा JMFC म्हणजेच की प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर चालणारा होता. परंतु आता खूप मोठा बदल केलेला असून जुने कलम 354A म्हणजेच 75 हे सत्र न्यायालयात चालणार अशी नवीन तरतूद केलेली आहे. तसेच मित्रांनो, कलम 76 म्हणजेच की जुना 354B, assault or use of criminal force to women with intent to disrobe, म्हणजेच की एखाद्या महिलेला विवस्त्र करण्याच्या उद्देशाने तिच्यावरती हमला किंवा फौजदारी पात्र बलप्रयोग करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम 76 याच्यामध्ये सुद्धा खूप मोठा बदल केलेला असून कलम 76 प्रमाणे जर यापुढे गुन्हा नोंद झाला, म्हणजेच की BNS प्रमाणे गुन्हा नोंद झाला, तर सदरचा गुन्हा हा दखलपात्र स्वरूपाचा असून अजामीनपात्र आहे. तसेच सदरचा गुन्हा सुद्धा सत्र न्यायालयात चालणार अशी नवीन तरतूद केलेली आहे. म्हणजे की आता सदरचा गुन्हा हा 76 म्हणजे 354B हा सेशन ट्रायबल आहे आणि तो यापुढे सत्र न्यायालयात चालणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर कलम 77 BNS, भारतीय न्याय संहितेमधील कलम 77 म्हणजेच जुने कलम 354C. तर 354C जे कलम होते वयरिझम संदर्भात की चोरून अश्लील चित्रीकरण करणे, एखाद्या महिलेचे जर चोरून अश्लील चित्रीकरण केले तर सदरचा गुन्हा हा BNS प्रमाणे जर नोंद झाला तर BNS प्रमाणे सदरचा गुन्हा हा म्हणजेच की कलम 77 हे दखलपात्र स्वरूपाचे असून अजामीनपात्र आहे. तसेच हा गुन्हा सुद्धा सेशन ट्रायबल करण्यात आलेला आहे, म्हणजेच की हा गुन्हा सुद्धा सत्र न्यायालयात चालणार. यापूर्वी 354A, B आणि C हे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर चालवले जायचे, परंतु आता नवीन कायद्याप्रमाणे कलम 75, 76 आणि 77 हे सेशन ट्रायबल करण्यात आलेले आहेत. हे जिल्हा व सत्र न्यायाधीशासमोर चालणार आहे. हा खूप मोठा बदल जुने कलम जे आहे 354 ABC यामध्ये करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, शेवटचं कलम 78 म्हणजे 354D, ज्याला की आपण इंग्लिशमध्ये स्टॉकिंग म्हणतो, चोरून एखाद्या महिलेचा पाठलाग करणे, यामध्ये कुठलाही बदल केलेला नाही. या कलमामधील शिक्षा पूर्वी जी होती तीच आहे. तसेच सदरचा गुन्हा हा कॉग्निजेबल आहे, तसेच हा जामीनपात्र आहे आणि सदरचा गुन्हा हा JMFC म्हणजेच की प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांचे समोर चालणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण थोडक्यात पाहिलं की विनयभंगासंदर्भातील म्हणजे की मॉलेस्टेशन संदर्भातील जुने IPCमधील 354, 354A, B, C, D हे गुन्हे आता BNSमध्ये कलम 74, 75, 76, 77 आणि 78मध्ये सांगितलेले आहे. तसेच कलम 75, 76 आणि 77 हे ट्रायबल बाय सेशन करण्यात आलेले आहेत. आता यापुढे कलम 75, 76, 77 हे सत्र न्यायालयापुढे चालणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची ही माहिती कशी वाटली याबद्दल जर ही माहिती आवडली तर प्रवीण वाघ हे चॅनल सबस्क्राईब करावे, लाईक करावे. धन्यवाद.